नमस्कार, आपण पाहता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.
देख ले, है ना, पीछे के पेज लिखा हुआ है मानकर साहब।
मी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी, माणदेश न्यूज. मित्रांनो, आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये मुस्लिम समाज बांधवांचा एक फार मोठा धार्मिक मेळावा आयोजित केला आहे, त्याला म्हणतात इज्तेमा. आणि या मेळाव्याकरता आमच्या पुऱ्या जिल्ह्यातून म्हणा का जिल्ह्याच्या बाहेरून म्हणा बरेच समाज बांधव या मेळाव्याला हजेरी लावलेली आहे.
गुलमर्ग आज नहीं है,
तर आपण असं करू, या मेळाव्याबद्दल अधिक माहिती आमचे हाजी साहेब फारुख भाऊ यांच्याकडून थोडी माहिती घेऊया.
कल दोनों टाइम। आज किसी उलमा तेरे मैं टिकट दिला देता।
ये जो इज्तिमा होने वाला है, ये इज्तिमा का मकसद जो है तो ये है कि पूरी देश के अंदर बल्कि पूरी दुनिया के अंदर अमन, सुकून, चैन आए, लोगों की ज़िंदगी, यानी समाज सुधारक का काम है हमारा ये कि वे भाईचारा हो आपस में, मरने के बाद हमारे को जो हमारी ज़िंदगी है वो अच्छी गुजरे, उसके लिए दुनिया में हमको ज़िंदगी को बनाना है और यहाँ पर आपस में मिलजुल कर रहे, देश में भी अमन, सुकून, शांति रहे। और जो बुराइयाँ हैं हमारे इसमें समाज के अंदर, जैसे शराब है, जुआ है और जो दूसरे गलत काम है, ये बंद हो जाए, लोग सीधे रास्ते पर चले, एक अल्लाह को माने, अल्लाह ने जो तरीका ज़िंदगी गुजारने का बताया उसके ऊपर चले, आपस में सब एक माँ बाप की औलाद है, आपस में सब भाई भाई है, इसको हम सब जो है तो इस बात को समझ जाए और इस पर अमल करें। इसके लिए ये इज्तिमा होता, ये जोड़ होता है, इसके अंदर सब आते हैं और जो प्रवचन और जो बयानात होते हैं उसका मकसद यही है कि हमारी ज़िंदगी बन जाए, जैसी ज़िंदगी इंसानों वाली ज़िंदगी बने। आज दुनिया में कोई किसी का नहीं है, माँ बाप के औलाद माँ बाप का जो है तो खिदमत नहीं करती है, आज उनको जो है तो वृद्धाश्रम में रख रही है, ओल्ड हाउस में रख रही है, तो उनका उन्होंने जो हमको पैदा करे उनका जो हक हमारे ऊपर है हम उसके हक अदा करने वाले बने, हमारे बच्चे भी जो है तो वो अच्छे बने, उनकी ज़िंदगी अच्छी बने, ये इसका मकसद है।
ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याची एक प्रकारची व्यवस्था केलेली आहे. जे पण लोक बाहेर गावून येतात त्यांना प्रत्येकाला चहा पाणी असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहे आणि या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्यांना चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि अगदी सर्व हे कसं निशुल्क आहे, यामध्ये कोणाकोण कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाही. बताओ, चलो इधर इधर इधर. बघा मित्रांनो, या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जे पण बांधव आपले बाहेर गावून येतात त्यांना आल्याबरोबर चहा पाण्याची पूर्ण व्यवस्था निशुल्क केलेली आहे. हे बघा मित्रांनो, हा जो इज्तिमा आयोजित केला आहे या इज्तिम्याकरता जे बाहेरून लोक आपले येतात मित्र, हे आपले समाज बांधव, यांच्याकरता जर समजा एखाद्याची तब्येत खराब झाली तर त्याला इथे मोफत दवा आहे. हे बघा, हे जो बोर्ड दाखवलेला आहे ही सर्व दवा मोफत आहे. आणि या ठिकाणी जे बसलेले आहे हे सर्व या ठिकाणी जे बसलेले आहे हे सर्व डॉक्टर आहे आणि हे MBBS doctor आहेत. आणि हे येथे येणाऱ्या सर्वांचे, सर्व समाज बांधवांचे मोफतमध्ये इलाज करतात. जर समजा एखाद्याला काही तकलीफ झाली, जर कोणाची तब्येत बिघडली तर त्याच्याकरता इथे सर्व मोफत इलाज चालू आहे. तर त्या हिशोबानं अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे बघा, आता या ठिकाणी जी व्यवस्था केलेली आहे ही व्यवस्था वजूखान्याची आहे. म्हणजे या ठिकाणी जे येतील आपले बांधव त्यांच्याकरता हातपाय वगैरे धुण्याची इथे व्यवस्था केलेली आहे. आणि त्या ठिकाणी दाखवा तिकडे, आणि तिकडे जे दिसते आपल्याला त्या ठिकाणी सर्वांना टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी व्यवस्था आहे आणि सर्व व्यवस्था ही निःशुल्क आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वांची हातपाय धुण्याची व्यवस्था आहे. आणि इकडे जे आपण पाहता या साईडला सर्वांना टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे. त्या हिशोबानं ही अरेंजमेंट आहे. आणि आता आपण समोर जाऊन थोडं बघूया, तिकडे चालू आपण, तिथली माहिती बघू आपण. चला मित्रांनो, या ठिकाणी सर्वांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी सर्वांना निःशुल्क जेवणाची व्यवस्था केलेली आहे. इथे जेवणाकरता कोणाकोणीही कसल्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाही. आणि हे जे आपण बघता इकडे, हे इकडे सर्व निःशुल्क जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचं जेवण आहे, ते अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ते आपण सर्व बघा. मित्रांनो, जर आपल्याला या इज्तिमामध्ये काही घ्यायचं असेल तर प्रत्येकाकरता वेगवेगळ्या प्रकारचे दुकान लावलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण जे घ्यावं वाटलं आपल्याला ते घेऊ शकता. दाखवा इकडे, इधर हे बघा, हे इथं या ठिकाणी पण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं सामान जे आपल्याला आवश्यक आहे ते सर्व या ठिकाणी भेटून जाईल. आणि या सर्व सामानाची किंमत जी आहे ती एकदम वाजवी आहे, कोणीही जास्त पैसे घेत नाही.
पैसे पूछ भैया को, क्या कीमत टिपू.
कितने की भैया?
50 रुपये.
हे बघा, याची किंमत फक्त 50 रुपये आहे. आणि एकदम हा मानाचा तुरा म्हणतात त्याला, ही मानाची टोपी आहे. आणि प्रत्येक बांधवाला डोक्यामध्ये घालून ते आपल्या इज्तिम्यामध्ये प्रवेश करावा लागतो. त्या हिशोबाने याची किंमत एकदम स्वस्त आहे मित्रांनो. हे बघा, आता या ठिकाणी अशा प्रकारचे हॉटेल पण लावलेले आहे आणि हे दुकानं पण लावलेले आहे. आणि या ठिकाणी प्रत्येकाला जी वस्तू आवश्यक आहे ते सर्व या ठिकाणी भेटू शकतं. म्हणजे हा जो कार्यक्रम 3 दिवस चालतो या कार्यक्रमात कोणाचीही कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची पूर्ण दक्षता आयोजकांनी घेतलेली आहे.
हे आपले कॅमेरामॅन शेख फयाज भाई आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या गावी चालू आहे आणि या प्रकारे असे इथे सर्व लोक बसलेले आहेत आणि सर्व आपली आपली धार्मिक प्रार्थना करत आहेत. त्या हिशोबाने हा कार्यक्रम चालू आहे. बघा, हे बघा, हा असा भव्य दिव्य कार्यक्रम आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या तालुक्यात चालू आहे आणि या कार्यक्रमाला बरीचशी मंडळी आलेली आहे. तर मित्रांनो, हा कार्यक्रम आपण एकदा पूर्ण बघू शकता की किती मोठ्या एरियामध्ये आहे आणि हा भव्यदिव्य कार्यक्रम 3 दिवस चालणार आहे. 9, 10 आणि 11 या 3 तारीख 3 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. जिल्हा प्रतिनिधी, माणदेश न्यूज चॅनल. जर मित्रांनो आपल्याला ही बातमी आवडली असेल तर आमचे माणदेश न्यूज हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बातमी जर का आपल्याला आवडली असेल तर बातमीला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो आपल्या जिल्ह्यातील बातम्यांसाठी माझ्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 93.